काय झालं बंद झालं आम्ही तुमच्या जवळ बंद कर आज सकाळी काय झालं मला काल रात्री उशीर मॅसेज मिळाला दोन वाजता की आज पालकमंत्री येणार आहे आणि अर्ध्या पोलीस माझ्या घरात सकाळी काय झालं नाही पालकमंत्री येणार मला असं वाटलं मी पालकमंत्री झालो की माझ्या घरी कशाला आले पोलीस मला सकाळी काय विषय लक्षात घ्या गेल्या दोन तीन महिने आपण हे आचारसंहिता निवडणूक मध्ये होतो त्याच्यामुळे आपल्याला आंदोलन म्हणा बैठक हे घेता येत नव्हतं पण मला असं वाटलं होतं की आज आपण बैठक आपल्या दरवर्षी बुधवारी आपण ज्या ठिकाणी भेटत होतो त्या ठिकाणी म्हणजे आपल्या रेस्ट हाऊस मध्ये होईल असं वाटलं होतं पण नेमका पालकमंत्र्यांना पण बुधवारचा दिवस होत काय पालक मंदिरांना ते, ते लागत तुम्हाला आम्हाला हे मोगरा राग जरी असला तरी आपण लढू शकतो तुम्हाला माहितच आहे आणि मी या माध्यमातून माद सांगतो की लक्ष्मी विष्णू कामगारांचा लढा आहे गेल्या पाच सहा महिन्यापासून आपण हाती घेतल्यापासून त्यात वारंवार परगिती होत आहे आपण बघत असेल की आपण एकमेकाला कधीच भेटलो नव्हतो देवाने आपल्या सर्वांची भेट घालून दिली आणि कदाचित तुम्हालाही माहित नसेल की हा हा सुद्धा माणूस लक्ष्मी विष्णू मध्ये होता ते सुद्धा लक्ष एकत्र आपण आलो तर एक कुटुंब निर्माण झाला आणि हे कुटुंब तुम्हाला सांगतो की की आता आपण भारतीय जनता पार्टीचे राम सातपुतेना घरी बसवण्यासाठी आपणच काम केलं लक्षात ठेवा मी या माध्यमातून पालकमंत्री असल किंवा युतीची सरकार असल त्यांना या माध्यमातून पुन्हा इशारा देतो येणाऱ्या काळामध्ये लक्ष्मी विष्णूचा प्रश्न संपला नाही तर विधानसभेमध्ये आणि आणखीन एकदा सांगतो कारण या निवडणुकीमध्ये कनेक्शन का पालकमंत्र्या ज्या आता त्यावेळेला वारंवारसमोर <laughs> मी या माध्यमातून सोलापूरच्या पोलिसांना सुद्धा सांगतो लक्ष्मी विष्णूचा लढा आहे खूप म्हणजे तीस चाळीस वर्षापासूनचा आहे आम्ही आंदोलन करायला गेलं निवेदन द्यायला गेलं तर तुम्ही पोलिसांना पुढे करता पोलिसांना सुद्धा विनंती करतो यापैकी अनेकांची जे मुलं सुद्धा पोलीस आहेत अनेकांचे मुले इंजिनिअर आहेत अनेकांचे मुलं डॉक्टर आहेत आणि काहीच्या मुले जे काहीच काम नाही म्हणून गरीब असत ही वस्तुस्थिती आहे तर मी पोलिसांना सुद्धा सांगतो की या पुढच्या होणाऱ्या आंदोलनात निदान आम्हाला थोडीशी सूट तुम्ही दिला चार्चे चार्चे तर हे चांगल्या पद्धतीने विषय आपला संपणार आपण जसं देशभरात तुम्ही म्हटलं होत की आपली बार चारशे पाल चारशे तर सोडा तीनशे का अडीचशे पण पाल गेले कारण हे तुमच्या आमच्यासारखे गरीब लोकांची तळतळ त्यांना लक्षात ठेवा काय होत नसत मी हिंदू मी मुसलमान म्हणणं हे खूप सोपं असत पण खरा हिंदू होणार मुसलमान होणार हे खूप अवघड लक्षात घ्या आपल्यामुळे आपल्या सोबतचा जो व्यक्ती असेल तो कुठल्याही समाजाचा असेल तो सुखी राहायला पाहिजे आपल्यापासून ते समाधानी असला पाहिजे त्यालाच खरा हिंदू आणि खरा मुसलमान म्हणायचा नाहीतर उद्या इथं अकबर मला कुणी जय श्रीराम तर का लोकांचा प्रश्न सुटणार नाही सुटणार आहे का रस्त्यावर लोकांच्या समस्या घेऊन करतो मी मागे सांगतो आजही सांगतो मागे सांगितलं ते प्रामाणिकपणे आम्ही तुमच्यासाठी लढतो तुमच्याकडून एक रुपया नको मला कुठलाही व्यक्ती एक रुपया आमच्यासाठी कुठेही खर्च करायचा मी पहिल्यापासून सांगितलेलं पुढे सांगतो तासभर उशिरा होईल कमी होईल जास्त ते काय होईल वेळ पडला तर जेलमध्ये जाऊ पण कुठल्या तरी चांगल्या अधिकाऱ्याचा कल्पडीत मारून जाऊ जो तिथं ठिकाणी आपला काम म्हणलेलं आपण काय जेलमध्ये जाणार म्हणजे काय कुठं सुभाष देशमुख सर का कुठेतरी चारशे बीसी करून जाणार नाही आपण सामान्य लोकांसाठी जाणार आहे मित्रांनो लक्षात घ्या बस तुम्ही म्हणलं ना, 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 ना। हे माझ्या आई ते बोलले हा आस तसा आपण उद्धव तो झालेलाच आहे फक्त एक तुम्हाला सांगतो की हम तो डोमेंगे सलन साहेब तुम्ही भीले काही आमचं काम करणार नाही त्या लोकांना घेऊन पुढाला शिवाय राहणार नाही आता बऱ्याच दिवस झाले आपण वारंवार पात्र वापरून पत्रेवर सुद्धा सुरू केलेले कदाचित सव्वीस तारखेला मी मुंबईला जाणार आहे बच्चू गुडू साहेब मुंबईला आहेत फोन आला होता फो कदाचित सव्वीसला हा विषय मी तिथं जाऊन बोलणार आहे वेळ पाहिजे तर मग आपले मुख्यमंत्री असतील उपमुख्यमंत्री असतील जे कोणी भेटत त्याला आपण जाऊन भेटतो पण एक लक्षात घ्या दर बुधवारची ही जी मिटिंग आहे याला कसलीही परिस्थिती सोडायचंय मी सकाळी सात वाजेपासून घराच्या बाहेर आहे सकाळपासून चार नाही पाणी नाही नाश्ता नाही आपण इथे येऊन पाणी पिल आमच्या अभिषेकने माझ्या मित्रांनी माझ्या भावाने आम्ही दिला एक लक्षात घ्या आम्ही तुमच्यासाठीही आता मी जिथे गेलो होतो तिथे एक मोठं मॅटर होता तिथेही मिटिंग होते मला तिथून जाणं गरजेचं होतं आणि मला शिंदे साहेबांनी सांगितलं की अकरा बारा वाजेपर्यंत या तिथून मला एक सव्वा एक दीड वाजता आणि शेवटी काय बघा आम्ही काम करत असताना मागासारखंच एकदा काम हातात घेतलं तर जेवण का पालिका सगळं सोडून देतो आणि अधिकाऱ्यांना सुद्धा सांगतो आमचं काम केल्यानंतर आमच्यापेक्षा वाईट आवडतो तुमची चाळीस वर्ष झाला हे सहन केलेलं तू सगळ्यांना सहताव लागणार मग आधी काय काय वेळ सांगता येत नाही हे आता पालकमंत्र्यांना सुद्धा कळायला पाहिजे आता तुम्हाला सांगतो आता आपल्या महाराष्ट्रामध्ये जेवढे सीट आहेत तुम्हाला सांगतो लक्ष्मी विष्णूचा प्रश्न संपला नाही तर यांची निम्म्यापेक्षा जास्त सीट आम्ही पाडू लागतो परत तुम्हाला माहित आहे की आम्ही चॅलेंज केला होता की अमरावतीमध्ये नवरित राणा पाडतो म्हणून पाडला का नाही रडत बसालेत एवढं रडाले एवढं रडा घरचे लोक जनता हातून द्यावर आले आता त्याच्या बायकोला तर पाडलेलं आहे आता नवराचा नंबर आलाय कोटी ते गाडी शिवाय मिळत नाही आणि हराम खोत त्या आदिवासी महिलांना सतरा रुपयाची साडी वाढतात माझं तेच म्हणणं आपण पूर्ण ताकदीने लढू वेळ पडला तर मंत्रालयालाच चालवतो काय राहणार तुम्ही सगळे जर हात माराखा मंत्रालय चालत येणार ना रस्ता साधला तरी का आपण बाबाचा आणि हे लक्षात घ्या आम्ही जेव्हा रस्त्यावर उतरतो ना चांगल्यात चांगलेला बाप आणि आजोबा आठवण दिले तर दिल्याशिवाय राहत नाही तर तुम्हाला या माध्यमातून सांगतो आज सगळ्या जण बरेच एक चेहरे नवीन दिसतात मला बरेच लोक माझी वाट बघून गेले त्यांची माफी माग पण पुढच्या तारखेला पुढच्या आठवड्याला मी वेळेवर येईल आणि या माध्यमातून तुम्ही सांगतो की आता तुम्ही हिंमत हारू नका आता आपण कुठेतरी जे ना एक होत आता पूर्वी तुम्ही बघा शिंदेसाहेबांना विचारा तीस चाळीस लोकांपासून तीन चारशे पाचशे सहाशे लोक झाले वार्या तराचे तीन चारशे लोक झाले म्हणजे हजार पुढे आपला आकडा चाललाय आणि आपल्याला हे आकडा हळूहळू बत्तीसशे पर्यंत न्यायचाच जे मतदान केलं त्यांच्याकडे त्यांनी दौरा ठोकाचं ठरवलं आनंद आपले घेते त्यांच्याबद्दल सांगते मी आपण कुणाकडे जायचं हे आपण त्याला ठरवू आपल्या शिद्ध काम होणार आहे त्याच्याकडे कारणिती शिंदे पण पंधरा वर्ष आमदार होती केलेलं नाहीयेच हे का नवीन गोष्ट गोष्टी आपण प्रणिती शिंदेने या वेळेस का मदत केलं हे लोक आहे लोकांमध्ये भाज्या लावायचे असे प्रयत्न करून केले पण आपण का म्हणलं ठीक आहे दगडापेक्षा पण विटेला आपण दगडाने उत्तर देऊ शकतो या विटेला पण माहित शिंदे साहेबांनाही माहित आहे प्रणिती शिंदे पण माहित आहे पण हर एकदा रस्त्यावर उत्तर देत मग का कोणाचं ऐकत नाही तर मी तुम्हाला सुद्धा या माध्यमातून सांगतो की सव्वीसला मी मुंबईला जाणार आहे आपल्या मिटिंगची व्यवस्था करू मुख्यमंत्री साहेबांना सांगू की महाराष्ट्राची तुम्ही जी परिस्थिती बघताय की अशी गोर गरिबांची बत्तवाजे ना भारतीय जनता पार्टीला कुठलेल्या शिवसेनेला कुठलेल्या राष्ट्रवादीला लागत आहे निदान आता तरी या लोकांचं कल्याण करा आम्ही सांगत नाही तुम्ही गुवाहाटीला गेला काय बारा भांगणी केला आम्हाला देणं घेणं नाही पण आम्हाला आमच्या कामगार हक्काचे घर मिळावं एवढीच आमची अपेक्षा आणि ते पण मिलच्या जाग्यावर आम्हाला जर त्या आळा माझ्या तिकडे घेऊन जाऊन टाकून दिलं का दायने आपल्याला लक्षात तर मी या माध्यमातून पुन्हा एकदा सांगतो की ज्या ज्या तारखेला जे बुधवारी मिटिंग असते त्या मिटिंगला मिनची चिमणी पाडली तर आपल्याला त्रास होत होता मुळ्याचा त्याच्यामुळे पाळू टाकली तर त्यांचाही मुळात उपचार करू व्यवस्थित कळतय आपण पण डॉक्टरच आहे ऑपरेशन करणारे डॉक्टर करणारेचही बंदोबस्त करायचा आपल्याला नाही आता एक लक्षात घ्या तीस वर्ष झाले आपण तसत बसलो होतो सहा महिन्यात आपण जे आता हे सगळ्यांना सोडून घेतो सगळ्या आता पुण्याचे घर कसे पाडायचे काय पाळायचे वेळ तुमचा ठरवू ना आपण घर बांधला म्हणजे का पाडलं पाडलं जाणार नाही का चांगलं चांगली बिल्डिंग पाडलेली आणि तुम्ही आम्ही इमानदारी तर पुन्हा एकदा सांगतो सुभाष देशमुख असल विजय देशमुख असल त्यांना डायरेक्ट या माध्यमातून इशारा देतो लक्ष्मी विष्णू कामगारांचा विषय आला तोंड वागा केला तर विधानसभेत तुम्हाला सुद्धा राम सातपुते सुरखा घरी बसवल्याशिवाय रानाने या माध्यमातून सांगतो लक्ष्मी विष्णू कामगारांचा ऑक्टोबर पूर्वी हा काहीतरी आपण निकाल लावण्याचा प्रयत्न करतोय आता यापुढे आपली दोन दोन तीन तीन दिवसांना सुद्धा मिटिंग लिहिली आम्ही तुम्हाला सांगू त्या पद्धतीने आपण काम करू एवढंच सांगतो मी पुन्हा एकदा तमाम कामगारांना त्यांच्या कुटुंबाला सांगतो ज्या दिवशी आंदोलन असल घरा जन्मला वर्षभराचा भाव सुद्धा सोडायचा त्याला सुद्धा घेऊन कारण हा विदार परिस्थिती हे संपूर्ण महाराष्ट्र संपूर्ण देश पाहायला पाहिजे की कशा प्रकारे आपल्या आयुष्याचा वाटा या लोकांनी केला अन्न आवाज आवाजच नाही ना सुभाष देशमुख विजय देशमुख पडणार पण चिंतेत तुम्ही पण तर तुम्हाला सर्वांना विनंती करतो की ज्या ज्या वेळेस प्रहारच्या वतीने तुम्हाला आवाज दिला जाईल त्या त्या वेळेस पूर्ण ताकदीने वे वे तुम्ही उभं राहा एवढं सांगतो आणि आम्ही तुमच्याबरोबर प्रामाणिकपणे राहू एवढं सांगतो मी आणि माझी रजा घेतो जय हिंद जय